प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या सोबत आहे प्रमोद घरडे. आपण ज्येष्ठ नेते आहात भारतीय जनता पार्टीचे. तर आमच्या चॅनल्समध्ये आपलं स्वागत आहे सर.
नमस्कार
सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ, आपलं जे सामाजिक उपक्रम अंतर्गत बरेचसे सेवाभावी कार्य सुरू आहे, आता निवडणुकीच्या दौर सुरू आहे, अशा आपण कशा प्रकारचे आपला प्रचार प्रसार करत आहे, काय आपले मुद्दे आहेत, काय रणनीती आहे, त्याबद्दल सांगा.
सामा सामाजिक कार्यकर्ता म्हणून या क्षेत्रामध्ये या क्षेत्रातील भूमिपुत्र आहो, तर एक जिम्मेदारी, सामाजिक दायित्व म्हणून या क्षेत्रामध्ये आपलं निभवण्याची एक इच्छा आहे आणि त्यासाठी एक शेतकरी पुत्र असल्यामुळे सर्वात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा. जर या क्षेत्रामध्ये जर पाहिला, पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर आजच्या घडीला आमचे उमरेड क्षेत्र सर्वात रोजगारदृष्ट्या, शेतकऱ्यांच्या समा शेतकऱ्यांच्या समस्यादृष्ट्या खूप पाठीमागे आहे. सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांचा जो हरित क्रांती झाली, त्या हरित क्रांतीमध्ये शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात जाण्यासाठी जे पांधन रस्ते पाहिजे होते, आजच्या घडीला पंच्याहत्तर वर्ष झाले तरी या उमरेड क्षेत्रामध्ये पांधन रस्ते मात्र मात्र नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट, शेतकऱ्यांसाठी जोडधंदा असायला पाहिजे. आजच्या घडीला शेती पाहिजे त्या प्रमाणात पिकत नाही आणि मुलं बाळं शिकलेले आहेत, तर त्याच्यामुळे जोडधंदा पण या क्षेत्रामध्ये नाही. त्याच्यामुळे या क्षेत्रामध्ये सर्वात मोठी समस्या आहे बेरोजगारीची. दुसरी महत्वाची गोष्ट की या क्षेत्रामध्ये पंचवीस तीस पस्तीस वर्षापूर्वी जी एम I D सीच्या महाराष्ट्र सरकारने संकलन केलं आणि त्याचा फायदा संपूर्ण तालुक्यांना भेटला, परंतु उमरेड विधानसभेतील तालुक्याला तिन्ही एम I D सीमध्ये एम I D सीच्या चांगल्या प्रकारचं संकलन होऊ शकलं नाही. त्याच्यामुळे इथला जो युवा आहे तो खूप बे बेरोजगार आहे. त्या बेरोजगार युवाला युवकाला त्याच्या योग्य शिक्षणाप्रमाणे काम मिळावं आणि त्याचं कुटुंब सुखी व्हावं, हीच एक माझ्या मनातील आत्म्यातून खरी इच्छा आहे.
तुर्तास आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जे राष्ट्रीय पक्षाच्या आपण प्रवेश केला होता. आणखी असा विषय आहे की बाकीचे जे भारतीय जनता पार्टीची जनकल्याणकारी योजना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणची योजना आहे, त्यांना उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि जागोजागो आपले शिबिर पण सुरू आहे, नोंदणी शिबिर पण सुरू आहे.
हो हो
तर मला सांगा, कशा प्रकारचा प्रतिसाद लोकांकडून मिळत आहे आणि आपल्यातर्फे पण काही आपण अभियान राबवत आहे का त्याबद्दल सांगा.
एकदम उत्तम तरीकेचा प्रतिसाद मिळत आहे. एक कोमवलेल्या झाडाला अमृत पाणी टाकणं आणि त्याला ते अमृतासारखं होणं आजच्या घडीला ते होत आहे. खूप सुंदर अशी ती योजना आहे. त्या योजनेचा फायदा नक्कीच व्हायला पाहिजे.
हा महिलांकरता झाला, परंतु पुर मुलांसाठी, सुशिक्षित बेरोजगारांसाठी पण अशा प्रकारचं काहीतरी व्हायला पाहिजे, ते महत्वाचे.
आपण आपण पण बघितलेलं आहे की कानाकोपऱ्यात लोकांपर्यंत पोहोचत आहे, तिथे आपले अनेक अभियान सुरू आहे म्हणजे तर कशा प्रकारचे हे अभियान सुरू आहे आणि लोकांचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळत आहे त्याबद्दल सांगा.
माझ्या सर्वात सुंदर असं अभियान आजच्या घडीला जो चालू आहे, मी पण एक लाडली बहीण म्हणून प्रत्येक बहिणीच्या घरामध्ये जातो, म्हणजे गावामध्ये जातो, संपूर्ण महिलांना एकत्र करतो. आजच्या घडीला आमच्या क्षेत्रामध्ये सर्वात मोठी समस्या मी सरकारच्या निर्देशनात आणून देईल किंवा जनतेच्या, आजच्या घडीला आमच्या क्षेत्रामध्ये महिला मंडळी खूप प्रमाणात खर्ऱ्यासारखं व्यसन करतायत. मॅक्झिमम गावामध्ये पंच्याहत्तर टक्के महिला खर्रा खातात आणि खर्रा खातात तर त्यांचा तरीका पण वेगळा आहे. त्या चोवीस तास तोंडामध्ये ठेवतात मायगाचा खर्रा म्हणून, आणि त्याच्यामुळे कॅन्सरचं महिलांचं प्रमाण वाढत आहे. तर त्याच्यावर एक जनजागृती म्हणून मी एक व्यसनमुक्ती जनजागृती अभियान राबवत आहोत आणि त्या अभियानामध्ये महिलांना कशा प्रकारे कॅन्सर होते आणि कॅन्सर लवकरात लवकर का बरं होते ते करत आहोत. त्याच्यामुळे माझ्या नियर अबाउट पस्तीस टक्के चाळीस टक्के महिलांनी तर खर्रा सोडलेला आहे. काही लोकांनी जो खर्रा चोवीस तास तोंडामध्ये खाऊन झोपतात त्यांनी तो टोटली बंद केलेला आहे. त्याच्यामुळे सर्व माझ्या बहिणी, गावातील मुलं, लहान लहान भाषे, त्यांना त्यांच्या महिला आई ज्या खर्रा सोडतात त्याच्यामुळे त्यांना जो आनंद मिळतो ते पण खुश आहेत. इवन गावातील वडीलधारे बंधू यांना पण वाटत आहे की हा हे खूप चांगलं काम आहे आणि मला असं वाटतंय की मी जर या क्षेत्रामध्ये तो बदल केला तर नक्कीच या कुटुंबामध्ये एक वैद्यकीय मदत होईल, म्हणून हा एक प्रामाणिकपणे काम करतो, याच्या पाठीमागे कोणता स्वार्थ नाही आहे. बस जनसेवा हीच ईश्वर सेवा, माझ्या माझ्या वडिलांनी सांगितलं त्या प्रकारे हे कार्य करत.
आपण आपल्या परीने चौतर्फा विकास करतच आहे या उमरेड शहराचा. या व्यतिरिक्त आपण हे पण बघताय की जे विरोधी पक्ष जे नेते आहेत, विरोधी पक्ष जे आहे ते ही जी योजना जी आहे मुख्यमंत्री लाडकी योजना जी आहे त्याला फसवी योजना बोलतात आणि तात्पुरतीची योजना असे हे असे ओढताय म्हणतात, त्यावर आपण काय बोलतो?
हो, नाही, फसवी योजना तर नाही. आता विरोधी व्यक्ती तर काही ना काही बोलणारच आहे. आपण किती चांगलं केलं तरी तो विरोधी आपला एजेंडा दाखवण्यासाठी तर त्याला विरोध करणारच आहे. पण त्यांनाही माहित आहे की विरोधी नाही आहे. ऍक्च्युली खरंच त्या पक्षातील कार्यकर्ते, जर भारतीय जनता पार्टीतील कमी कार्यकर्ते या गोष्टीचं काम करून राहिले, हे खरी गोष्ट आहे. पण विरोधी पक्षातील कार्यकर्ते खूप प्रामाणिकपणे या सर्व गोष्टीचा फायदा आपल्या वोटर्सला, मतदात्यांना करत आहेत, एवढं मात्र नक्की आहे.
उमरेड मतदारसंघामध्ये आपण हे पण एक चित्र बघताय की इथे बरीचशी कॉम्पिटिशन आहे. आजी माजी सर्व प्रयत्नशील आहे, त्यांना वाटतं की आम्हाला तिकीट मिळाली पाहिजे असं त्यांचं ध्येय आहे.
जर पक्षाने तुम्हाला, भारतीय जनता पार्टी पक्षाने जर तुम्हाला तिकीट दिली तर तुम्ही प्रामुख्याने काय काय मुद्दे इथे येथील जी जनता आहे त्यांची सोडविणार आणि तुमची काय प्रायोरिटी राहणार त्याबद्दल बोला.
सर्वात मोठा, मी पहिल्याच सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की या क्षेत्रामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्यांना. इथला शेतकरी म्हणजे जी पौराणिक शेती होती त्याच पद्धतीने शेती करत आहे, जबकि आम्ही आता आधुनिक युगामध्ये पाय ठेवलेला आहे. आमच्या जमिनी काळ्या कसदार आहेत. पश्चिम महाराष्ट्रापेक्षा तुलनेत आमच्या जमिनी खूप सोन्याच्या आहेत. की आमच्या क्षेत्रामध्ये मागच्या सत्तावन्न वर्षापासून डब्ल्यू सी एल म्हणजे याला ब्लॅक गोल्ड म्हणतो तो आहे, परंतु त्या ब्लॅक गोल्डचा फायदा इथल्या स्थानिक लोकांना, इथल्या स्थानिक मुलांना, इथल्या स्थानिक काय म्हणतात इंजिनियरला आणि शिकलेल्या मुलांना व्हायला पाहिजे, तो मात्र होणार आलेला आहे. याचा फायदा, या पॉवरचा फायदा दुसरीकडेच होत आहे. मला असं म्हणायचं की येणाऱ्या काळात मी जर इकडे आमदार म्हणून किंवा विधायक म्हणून आलोच बनलोच तर सर्वात मोठा प्रश्न माझ्या सामने राहणार आहे. जनतेची मी साथ घेऊन या क्षेत्रामध्ये जो पॉवर आहे त्या पॉवरवर इथलाच पॉवर इथल्या इथेच कसा युटिलाइज करता येईल आणि इथल्याच मुलांना कशा प्रकारे रोजगारावर आपल्याला भर घालता येईल आणि त्यांचं सुखी जीवन करता येईल, हाच एक मनातून सच्च्या मनानं माझं स्वप्न आहे.
नशामुक्ती अभियान व व विविध प्रकारचे आपले जे सेवा कार्य आहे, बरेचसे आपले उपक्रम आहे, त्याला बघता जनतेशी तुमची नाळ जुळलेली आहे. अशा जे पॉलिटिकल जे आहे राजकीय वर्तुळात तुम्हाला क्रमांक नंबर एक वर बघताय सर्व लोक आणि मला तिकीट निश्चितच मिळणार, पण चर्चा सुरू आहे आमच्या सर्वे प्रमाणे. तर मला सांगा, येथील जे नागरिक आहेत, आता आपलं विकास कार्य बघता येथील जे नागरिक आहेत त्यांना आपलं काय एक मेसेज राहणार?
इथल्या नागरिकांना एवढं सांगू इच्छितो की आपल्या मुलाबाळांना चांगलं शिकवा. एक म्हण आहे, भगवान के घर में देर है अंधेर नहीं है. आपल्या वाजपेयी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी म्हटलं होतं की अंधेरा छटेगा सूरज निकलेगा. ह्या दोन गोष्टीवर मी भर देतो आणि मी सांगतो की या क्षेत्रात येणाऱ्या काळात चांगलं घडेल आणि चांगलं घडण्यासाठी माझ्यासारख्या व्यक्तीची निवड झाली तर आणि मी जर त्यांच्या याच्यात चांगलं कार्य केलं तर नक्कीच मी जनतेसाठी जे जे बोललो एकदम प्रामाणिकपणे दिवसातून चोवीस तास असतात एका दिवसाचे, अठरा तास प्रामाणिकपणे काम करणे, सहा तासाची झोप घेणे आणि जनतेसाठी काम करणे. कारण की जेव्हा या जगाला आम्ही सोडून जाऊ तेव्हा मरावे परी कीर्तिरूपे उरावे या म्हणीप्रमाणे काम करायचे माझ्या वडिलांनी सांगितलं. आणि जेव्हा या जगाला आखरीचा शेवटचा निरोप घेऊ तेव्हा जन पळभर म्हणतील हाय हाय मी जात राहील माझे कार्य काय. कारण की मी एक राजकीय व्यक्ती म्हणून नाही, एक सामाजिक व्यक्ती म्हणूनच काम करेल. कारण की बाकीच्या सर्व देवाच्या दिल्याने माझ्याकडे बिझनेस आहे आणि बिझनेस पोट भरायला काफी आहे, बाकी मात्र जनतेची सेवा करायची आहे आणि ही माझ्या आईवडिलांची शेवटची इच्छा होती, त्याच्यासाठीच ही जनसेवा.
हे होते भारतीय जनता पार्टीचे तडफदार व लोकप्रिय नेते आणखी नशामुक्ती अभियानचे प्रणेता प्रमोद घरडेजी होते. यांनी आपले मन मांडले. आणखी जनतेचे जे पण प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध आहात आणि आपला वेळ आमच्या चॅनलला तुम्ही दिला त्याबद्दल सर आपले धन्यवाद.
नमस्कार सर.
Thank you.